मंदिरात जातोय, तिकडची मंदिरात दाखवतोय तुमका. आम्ही जे फिरत असताय नालासोपारा गेल्यावर जास्तीत जास्त आपलो टाईम मंदिरात असता, तर तिकडेच चाललंय. समय परिवाराचे शिवमंदिर पण इकडे मी येत आहे. आतमध्ये दाखवतो तुमका आता. आधी इकडे बघा, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची स्मारक आहे, साईबाबांचं मंदिर. इकडे बरोबर त्या महादेव मंदिराच्या 5 मिनटापासून आहे. इकडे 5 मिनटं पण लागतात, 2-3 मिनटं लागतात चलत इलास तरी. श्री साई चैतन्य धाम. चला आता इकडचा आपला दर्शन झाला पंचमुखी हनुमान मंदिरातला. आता आपण गणपती मंदिरात जाऊया रेल्वे स्टेशनला. नालासोपारा बसण्याच्या पाठी तो कळस दिसताना त्या गणपती मंदिर आहे. आपण आता थंय चाललो. काय मित्रांनो, उमेद पाटील स्वागत आहे तुमचा आपल्या युट्यूब मित्रांनो. मी नालासोपारा गेला, सगळ्यांना माहिती आहे, नालासोपारा वेस्ट दिदीकडे गेलेला आहे. इकडे मित्राचा काल एंगेजमेंट होती, थंय गेलेलं आहे. त्यानंतर आता वाटतं 7-8 दिवस रवाया रवाया म्हणजे काय काय छोटे छोटे व्हिडिओज आहेत, काही गोष्टी घ्यायच्या आहेत ते घेऊया म्हटलं. आणि आता मी चाललोय <clears throat> मंदिरात जातोय, तिकडची मंदिरात दाखवतोय तुमका. आम्ही जे फिरत असताय नालासोपारा गेल्यावर जास्तीत जास्त आपला टाईम मंदिरात असता, तर तिकडेच चाललंय. जाऊया, तुमका एक एक मंदिर दाखवतोय. आता चाललोय मी महादेवाच्या मंदिरात, थंय ना साईबाबांचा, थंय नंतर हनुमानाचा पंचमुखी हनुमान, त्याच्यानंतर गणपती, गणपतीनंतर परत हनुमानाचं मंदिर आहे. तर बघूया कसं सिक्वेन्स बसता, जी जसं बसतरी म्हणजे जशी भेटा जाते तशी तुमका दाखवत जाते. आजचो व्हिडिओज बनवतोय मी, कारण आज मी इकडे काही जाऊ नाही बाहेर फिरा. कदाचित उद्या अंधेरी केलं तर जाईन, नक्की नाही, फिक्स नाही, बघू. तर चल जा बघा, या एक मंदिर आहे इकडे, समय परिवाराचे शिवमंदिर, पण इकडे मी येत आहे. आतमध्ये दाखवतो तुमका आता. आधी इकडे बघा, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची स्मारक आहे. आता आतमध्ये जाऊया आपण. ही दीपमाळा आपण आतमध्ये बघूया, दाखवतोय तुमका. इकडे समोर बरोबर नंदींची मूर्ती आहे, नंदीची, आणि या इकडे पिंडी आहे शंकराची, महादेवांची पिंडी आहे. इकडे तुम्ही अभिषेक पण करू शकतास, तुमका दाखवतोय, थांबा. इकडे बघा बाप्पाची मूर्ती आहे.
ही नक्की कोणाची ते माका माहिती नाही, कारण समजत नाही. शनिदेवांची असली तर कावळो असं का असं काहीतरी असतं ना. आणि इकडे हे विठ्ठल रखुमाईची मूर्ती आहे. म्हणजे एक दोन तीन चार देवांची दर्शनं तुमका एकाच मंदिरात होतात. इकडे बजरंगबली एक शेंदुरात, लाल शेंदुरात आणि एक हाती व्हाईटमध्ये हा. ही इकडे बघा, ही व्हाईटमध्ये आहे साधी मूर्ती. मी आधी आतमध्ये जाऊन बघतोय, थांबा. हे इकडे पिंडी हा ही आणि इकडे बघा, इकडे पाठी देवीची मूर्ती हा. आणि हय बघा, इकडे पाणी घेऊन तुम्ही अभिषेक त्या पात्रात टाकू शकता अशा भांड्यात.
दर्शन झाला माझा. आता आपण पुढे जाऊया साईबाबांच्या मंदिरात. विषय असं झालो, आतमध्ये मी काही जास्त बोललो नाही, कारण सगळेजण नामस्मरण आणि ह्या करत होते थंय बसन. तर म्हटलं आपण थंय बोलणं चुकीचा, व्हॉइस ओव्हर देईन मी घरी गेल्यावर. तर बघा आता आपण जाऊया साईबाबांच्या मंदिरात पुढे. चला. तुळस आहे इकडे, तुळशी वृंदावन. त्यामुळे तुमका सांगत होता साईबाबांचं मंदिर इकडे बरोबर त्या महादेव मंदिराच्या 5 मिनटापासून आहे इकडे. 5 मिनटं पण लागतात, 2-3 मिनटं लागतात चलत दिलास तरी. श्री साई चैतन्य धाम. पण पुढे जाऊया. शांत जागा एकदम. गुरुवारी महाप्रसाद असता इकडे. वर जाऊया श्री साई चैतन्य धाम. हॉल एकदम मोठो हा, मस्तपैकी. म्हणजे कोणताही कार्यक्रम करू गेलास तरी खूप भारी.
इकडे बघा ही साईबाबांची मूर्ती आहे. ही तुमका खालना पण दिसतात तिकडून, मगाशी आपण बघत होतो. हे साईबाबांची आहे. इकडे बाप्पाची मूर्ती आहे, हे बघा. आणि मूर्ती एकदम मनमोहक तुम्ही बघशाल तर. आणि ही बजरंगबली म्हणजे हनुमान. आणि इकडे पुढे जाऊया, इकडे दर्शनाने घेतात लोक. इकडे प्रभू श्रीराम म्हणजे राम लक्ष्मण जानकी आणि हनुमान चौघांचे फोटो आहेत. इकडे पुढे दत्तगुरु आणि एका बाजूला विठ्ठलाचे फोटो हा.
इकडं आपण एक म्हणजे दक्षिणा घालूक ही जागा केलेली आहे पाठवून. आणि इकडे पण बघशाल तरी शेगावचे गजानन महाराज, साईबाबांचा पण फोटो आणि पुढे रोज स्वामींचा फोटो हा. भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. हे कोण आहेत का समजलं ना बाजूक स्वामींच्या. आणि हे साईबाबा. इकडे स्वतःहून प्रसाद घेऊ शकतास. भटजी काका बसल्यात. आणि इकडे ह्यो पूर्ण असो पूर्ण मोकळो जागा, मोकळी जागा कार्यक्रमाक, माझ्या मते मोठे कार्यक्रम असतले हय.
तेव्हा इकडून वरून पण जाऊ योग सोया, म्हणजे जास्त गर्दी असली तर असा कदाचित. आपण आता जाऊया पुढच्या मंदिरात. आता नेक्स्ट पंचमुखी हनुमान मंदिर, तर तिकडे जाऊया आधी, नंतर गणपती मंदिरात जाऊया. चलो, दर्शन आणि झाला, पण मी एकटंच असल्यामुळे तुमका मी दर्शन केलं तर बघूचा नाही, बघू भेटला नसत. नंतर आधी दर्शन केलं, नंतर व्हिडिओ केला मी थंय जाऊन. तर आपण पुढे असंच करतलो, काय पर्याय नाही, एकटोच आहे मी. तर फिराया पुढे जाऊया आपण आता हनुमान मंदिरात, पंचमुखी हनुमान मंदिरात. चला.
या बघा, हे आता मंदिर पंचमुखी हनुमान मंदिर बरोबर रेल्वे स्टेशनपासून 2 मिनिटावर हा पंचमुखी हनुमान मंदिर. चलत जरी इलास तरी या साईडला रेल्वे स्टेशन हा, इकडनं पण जाऊक वाटा. इकडे ईस्टसून वेस्टला जाऊक पण ब्रिज हा गाडींसाठी, सॉरी वेस्टसून ईस्टला जाऊक. पंचमुखी हनुमान मंदिर. आणि माका वाटतं रंग मारलेलो आहे का नवीन ह्यावेळी परत, म्हणजे सेम रंग पण नवीन परत एकदा. आपण आतमध्ये जाऊया. एकदम नक्षीकामाने तर एकदम भारीच केलेला. आणि पंचमुखी हनुमानाची जी मूर्ती आहे, मी खरं सांगतोय, मी खूप वेळा येऊन या मंदिरात बसतोय. एवढा प्रसन्न वाटतं ना या मंदिरात. हायवेच्या बाजूक जरी असला तरी या मंदिरात खूप प्रसन्न वाटतं. तेव्हा वराह, गरुड, हनुमान, नरसिंह आणि हयग्रीव असे पंचमुखी म्हणजे हनुमानाची 5 मुखा, 5 अवतार. आणि इकडे बघा पूर्ण गर्दी, नेहमी क्राऊड असतं आजूबाजूला या मंदिराच्या. आणि इकडे या पिंपळाचं झाड हा, म्हणजे शनिवारचा कधी किंवा मंगळवारचा तुमका तेल आणि अर्पण करूचं असला तर, किंवा बत्ती लावची असेल पिंपळा झाडाखाली तर त्यासाठी.
पंचमुखी हनुमान मंदिर आणि बाजूक गणपती बाप्पा आणि महालक्ष्मी मातेची दोन या आहात. हे बघा, ही महालक्ष्मी मातेची मूर्ती आहे आणि या साईडला गणपती बाप्पाची आहे. बघा, असा छोटासा मंदिर हा, पण मंदिर खूप भारी आहे. म्हणजे नक्षीकाम पण मंदिराचा, आतमधलं पण मूर्ती वगैरे. आणि हे बघा, हे मंत्र आहेत हनुमान पंचमुखी हनुमान चालीसा आणि भीमरूपी मारुती स्तोत्र. कधी वाटलं तर म्हणू पण शकतोस.
चला आता इकडचा आपला दर्शन झाला पंचमुखी हनुमान मंदिरातला. आता आपण गणपती मंदिरात जाऊया, रेल्वे स्टेशनला. रेल्वे स्टेशनला गणपती मंदिरात जाऊन त्यांना पुढे अजून एक मंदिर आहे हनुमानाचा, त्याच्या आधी हरिहरेश्वर असं काहीतरी नाव आता मंदिर आहे का, तर जाऊन बघूया. तर ह्या नालासोपारा बस स्थानक आणि इकडे गेला सरळ की रेल्वे स्टेशन हा नालासोपाराचा. आणि याच्या नालासोपारा बस स्थानकाच्या पाठी तो कळस दिसताना आता गणपती मंदिर हा. आपण आता थंय चाललो, जरा ओपन जागेत ना चलतंय, तिकडनं गर्दीत ना हातला राहू दे. जाऊया आपण आता बघू. हा धमाक झाला, काय लय फिरायचं लागतं.
हा बघा, या नालासोपारा रेल्वे स्टेशनला जाऊचो रोड आणि हे बाजूक गणपती मंदिर, गोगटे गणपती मंदिर. हे बघा, गोगटे गणपती मंदिर. खूप जण दर्शन घेतात इकडे. सकाळी तर लय गर्दी असता, म्हणजे कामाच्या आधी इकडे दर्शन घेऊन जातात लोक. गोगटे गणपती मंदिर ट्रस्ट. हे बघा, गणपती बाप्पाची मस्त छोटी मूर्ती आणि भारी मूर्ती आहे. म्हणजे माका माहीत नाही, माका दिदी दाखवला या मंदिर, श्री गोगटे गणेश मंदिर. आणि इकडे एक कसलं तरी मांड हा, I think महालक्ष्मीचा काय पूजा चालू हा तिकडे, आणि साफसफाई करतात. ही साफसफाई चालू असता, म्हणजे कंटिन्यू असतं थोड्या थोड्या वेळानंतर. परिसरात शांत, उद्या संकष्टी आहे, उद्या असतली गर्दी. बघा, ह्या एक मंदिर आहे इकडे, श्री हरिहरेश्वर शक्ती मंदिर, पण आता बंद होता, तर बंद केल्याने त्यामुळे कधीतरी नंतर दर्शन घेऊया. त्याच रस्त्यात पुढे इलास की ना साईधाम मंदिर आहे, छोटासा मंदिर आहे, म्हणजे 10 बाय 10 किंवा 10 बाय 15ची खोली असत ना, तर त्या टाईपमध्ये तेवढंच मंदिर आहे. इकडे शिवपिंडी आहे. हे बघा, साईबाबांच्या पाठी स्वामींचा आणि फोटो आहे. छोटासा मंदिर आहे एकदम, एकदम छोट्याशा कोणात, पण असं आहे, गर्दी पण असतं आहे पण. तर बघा इकडे आता ह्यो रोड ना रेल्वे स्टेशन आता सरळ रोड.
काल ही मंदिरं बंद झाली म्हणून मी आज इकडे येलो या हनुमान मंदिरा. दुसऱ्या साईडला आता मी तुमका सांगू शकत नाही, पण इकडे राहुल इंटरनॅशनल स्कूल म्हणून आहे ना, त्याच्या बाजूकच आहे मंदिर पुढे रोडला, नालासोपारा वेस्टला. हनुमानाची मूर्ती या, ही महादुर्गेची या, सरस्वतीची या, गणपती बाप्पाची पण आहे पुढे. आणि या साईडला कृष्ण, राधाकृष्ण, राम, जानकी आणि ब्रह्माजी, म्हणजे सगळ्यांची अशी मूर्ती आहेत. ब्रह्मा नाही, विश्वकर्मा काय कोण काय माका माहीत नाही, तुम्ही असाल तर नाव सांगा, पण मूर्ती आहे इकडे. आणि इकडे ही मस्त की म्हणजे ध्यान लावून बसाक जपासाठी बसासाठी जागा पण हा. मी तुमका बाहेर दाखवतोय, बाहेर एक शॉप इंडिया परत इकडे आधी हनुमान चालीसा जर कोणाक म्हणायची असली तर. आणि इकडे फोटो हा गोवर्धन पर्वत उचललेलो श्रीकृष्णाचो. पण आतमध्ये बाहेरचा दाखवतो तुमका. हे शॉप इंडिया. आज शनिवार, आज संकष्टी असल्यामुळे आणि शनिवार पण असल्यामुळे हनुमानाच्या मंदिरात जरा गर्दी आहे आज. मंदिर के प्रांगण में महिला शॉर्ट कपडे ना पहने, सरळ सरळ लिहिलेला, शॉर्ट कपडे घालून इथे चालणार नाही. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे या मंदिरांची. इकडे बघा पूर्ण मंदिर बाहेरनं दाखवतोय. तो रोड आहे तो, या साईडला तर राहुल इंटरनॅशनल स्कूल आहे इकडे डावी उजवीकडे व्हायला की, आणि इकडे रेल्वे स्टेशनला रोड जाता. ह्या बघा, हे आता मंदिर आहे. बाहेरनं असं वाटत नाही पटकन, नंतर आतमध्ये गेल्यावर हनुमानाचं मंदिर असं समजतं आपल्या. इकडे पण पिंपळाचं झाड आहे बाजूक. हे छोटंसं कुत्रं भारी वाटतं ना. हे इकडून आतमध्ये जाऊ रस्तो वाटा.
बघा इकडे शनी मंदिर आहे, पण आता इथे आतमध्ये गर्दी असतली आज शनिवार असल्यामुळे. इकडे पिंपळा झाडा बाजूक ते दिवे लावू शकतास. आणि ह्या मंदिर श्री शनिदेव, शनिदेवाचं आणि बजरंगबलीची पण मूर्ती आहे बाजूक. दोघांका पण तुम्ही तेल अर्पण करू शकतास. तेल आणि सगळ्या बाजूक असेच आहे, मोफत सोय हा. तुम्ही इकडचं तेल घेऊन तुम्ही तिकडे अर्पण करू शकतास. शनिदेवाचा मंदिर आहे छोटासा. मगाशी मी सकाळीच दर्शन घेऊन इलय.
तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. तर धन्यवाद.